श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 6 जुलैला आलेली आहे आषाढी एकादशी. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून देखील ओळखलं जातं. तर पहा, कॅलेंडरनुसार साधारणपणे 24 एकादशी असतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी ह्या दोन एकादशी ज्या आहेत तर त्या इतर सर्व एकादशींमध्ये खूप श्रेष्ठ मानल्या जातात. श्रीकृष्णाला समर्पित अशा ह्या एकादशी साजऱ्या केल्या जातात. देवशयनी एकादशी यावेळेस 6 जुलैला आलेली आहे. या दिवशी रविवार आहे. आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासला सुरुवात होते. तर आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. या काळामध्ये म्हणजे या दिवशी भगवान श्री हरी विष्णू जे आहेत तर ते शयनी अवस्थेमध्ये प्रवेश करतात, जे गाढ निद्रा किंवा ध्यान अवस्थेत असते. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात म्हणजे दूध महासागरामध्ये शेष सर्पावर गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात. तेव्हा आणि त्यांच्या ह्या निद्रेचा जो काळ आहे, विश्रांतीचा जो काळ आहे तर तो 4 महिन्यांचा असतो, जो कार्तिक एकादशीला म्हणजेच प्रबोधनी एकादशीला, देव उठणी एकादशीला संपतो. म्हणजेच या दिवशी देव उठणी म्हणजे या दिवशी भगवान श्री हरी विष्णू निद्रेतून जागे होतात. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला आषाढी एकादशीचं व्रत तर करायचंच आहे, त्याचबरोबर भगवान विष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे आणि काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. तर आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही एक वस्तू आषाढी एकादशीला जर आपण तुळशी मातेला अर्पण केली तर माता तुलसी आपल्यावरती प्रसन्न तर होतेच, त्याचबरोबर आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळे बदल घडून येतात, म्हणजेच आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो आणि दुःख दारिद्र्य हे जे आहे तर ते संपून जाते. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. आषाढी एकादशीचा हा उपाय करण्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. त्यामुळे हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही इकडे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा.
तर पहा, तुळस ही भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि तुळशी मातेला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. भगवान विष्णूंची विष्णुप्रिया या नावाने देखील तुळशी मातेला ओळखलं जातं. तर पहा, भगवान विष्णूंना आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी 1000 तुळशीपत्र हे अर्पण करायचे आहेत. आता हे तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचे असतील तर ते तुम्हाला अगोदरच आदल्या दिवशीच खरेदी करून आणायचे आहेत किंवा मग तुम्हाला ती घरातले तुमचे जर तुळस असेल तर त्या तुळशीचे तोडून ठेवायचे आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीला स्पर्श करायचा नाही किंवा तुळशी पानं देखील या दिवशी तुम्हाला तोडायची नाहीत. तर तुळस ही या दिवशी निर्जल व्रत हे करत असते. आपल्या हरीसाठी ती निर्जल व्रत करत असते, त्यामुळे तिला या दिवशी जल अर्पण केलं जात नाही, द्रवपदार्थ अर्पण केले जात नाही. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये पैशांच्या अडचणी असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल, तर तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्यावरती एखादं कर्ज आहे ते लवकरात लवकर फिटलं जात नाही आहे किंवा तुम्हाला सारखं सारखं दुसऱ्याकडून पैसे घ्यावे लागत आहेत, म्हणजेच तुम्हाला आर्थिक समस्या मोठ्या प्रमाणात जाणवत आहेत, तर त्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये काही अडीअडचणी असतील, संकटं असतील, ते दूर होण्यासाठी हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलचीच माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, आपल्या देवघरातील देवांची हरीची पूजा करायची आहे, म्हणजेच भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून घ्यायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, त्यांच्यावरती तुम्हाला दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर त्यांना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तुळशीपत्र भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायचे आहेत. तसेच धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुळशी मातेची पूजा तुम्हाला करायची आहे. तुळशी मातेची पूजा करताना तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी 11च्या आतच करायचा आहे. आषाढी एकादशीला सकाळी 11च्या आत म्हणजे 6 जुलैला रविवारी करायचा आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षदा, अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, म्हणजेच अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, हे मुठभर तुम्हाला घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ तुम्ही घेतलेले आहेत तर ह्या तांदळाला हळद आणि कुंकू हे लावून घ्यायचं आहे, म्हणजेच ते लाल पिवळे तुम्हाला बनवायचे आहेत, पांढरे ठेवायचे नाहीत. त्यानंतर तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा हा दिवा तुम्हाला अगोदर तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्याखाली प्लेट ठेवा किंवा मग थोडंसं काही आसन त्याखाली ठेवा, असंच तुळशीखाली दिवा ठेवू नका.
तुळशीपाशी दिवा लावल्यानंतर तुम्हाला ह्या ज्या अक्षदा आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत, उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, तुम्ही कशासाठी हा उपाय करत आहात त्या त्या इच्छा तुम्हाला सांगायच्या आहेत. आणि त्यानंतर हे जे हातामधले तांदूळ आहेत तर ते तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहेत. एकदम तुळशीच्या जवळ नाही करायचे, थोडंसं तुळशीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि त्या हिशोबाने हे तांदूळ तिथे अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता बऱ्याच जणांच्या तुळशी ह्या कंपाऊंडवर ठेवलेल्या असतात किंवा तिथे तुळशीला प्रदक्षिणा घालायला जागा नसते, तर अशा वेळेस स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा घातल्या तरीसुद्धा चालतील, परंतु ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे आणि परत एकदा तुमची जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. जर तुम्हाला पिरियड्स असतील किंवा सुतक असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. घरातील इतर व्यक्तींनी म्हणजे पिरियड्स असतील तर इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी चालेल, पण सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.